श्री गणेशाय नमः. मित्रांनो, महादेव पार्वती देवीला म्हणतात, गणेशजींची ही कथा जो मनुष्य संकष्टीला ऐकेल त्याला कधीच धनाची, पैशाची, अन्नधान्याची, सुख समृद्धीची कमी पडणार नाही. हे माझे आज वचन आहे. जे माझे भक्त ही कथा आजच्या दिवशी ऐकतील त्यांच्या सहज इच्छित मनोकामना आजच्या दिवशी पूर्ण होतील. त्यांच्या कुटुंबावर कायम माझी कृपा राहील. एका ठिकाणी शांत बसून ही कथा ऐकल्याने कितीही भयंकर रोग, शत्रू, सतवणारे दुःख, साडेसाती, मागची पनौती, मोठे पाप वाऱ्यासारखे भाग्यातून पळून जातात आणि आपल्या मनातील सर्व इच्छित मनोकामना पूर्ण होताना दिसतील. आजच्या शुभ अशा दिवशी या पवित्र कथेकडे चुकूनही दुर्लक्ष करू नका. ही कथा तुझ्या आणि तुझ्या कुटुंबावर कधीही संकट येऊ देणार नाही. आजच्या दिवशी या कथेकडे दुर्लक्ष करणे म्हणजे श्री गणेशाचे आशीर्वाद गमावण्यासारखे आहे. श्री गणेश प्रथम पूजनीय देवता आहे. गणेशजींच्या आशीर्वादाने सर्व कार्य शुभरित्या पार पडतात. कोणत्याही कार्यामध्ये विघ्न येत नाही. म्हणून ही कथा अर्धवट ऐकण्याची चूक करू नका. ही कथा ऐकल्याने सर्व प्रकारचे संकट दूर होतात. तुमच्या मुलांचे रक्षण स्वतः महादेव करतात आणि तुम्हाला जीवनामध्ये गणपती बाप्पा यश प्रदान करतात. तर चला आजच्या दिवशी गणपती बाप्पाची सुंदर कथा ऐकूया. गणेशजींनी एका वृद्ध महिलेकडून खीर खाल्ल्याची कथा. एकदा भगवान गणेश एका मुलाच्या रूपात पृथ्वीवर आले आणि एक चिमूटभर तांदूळ आणि एक चमचा दूध घेऊन आले. ते सर्वांना खीर बनवण्यास सांगत राहिले, पण सर्वांनी त्याकडे दुर्लक्ष केले. दरम्यान एका गरीब वृद्ध महिलेने दरम्यान एका गरीब वृद्ध महिलेने त्यांच्यासाठी खीर बनवण्यास तयार झाली आणि चुलीवर एक तवा ठेवण्यास सहमती दर्शवली. त्यावर गणेशजींनी घरातील सर्वात मोठे भांडे चुलीवर ठेवण्यास सांगितले. त्या वृद्ध महिलेने ते मुलाचे खेळ मानले आणि घरातील सर्वात मोठा तवा त्यावर ठेवला. काही वेळातच एक चमत्कार घडला. गणेशजींनी दिलेलं भात आणि दूध ते वाढले आणि संपूर्ण भांडे त्यात भरले. इतक्यात गणेशजी आंघोळ करून खीर खाणार असे सांगून तेथून निघून गेले. नंतर जेव्हा त्या म्हातारीच्या नातवंडांना भूक लागली तेव्हा त्या म्हातारीने त्यांना खीर खायला दिली. खीर बनवताना पाहणाऱ्या शेजाऱ्यांनाही म्हातारीने खीर भरलेली वाटी दिली. मुलांच्या सुनेनेही गुपचूप एक वाटी खीर खाली आणि दुसरी वाटी खीर लपून ठेवली.
त्यानंतर म्हातारी म्हणू लागली, गणेशा ये, खीर खा. तेवढ्यात गणेशजी तेथे पोहोचले आणि म्हणाले की मी आधीच खीर खाली आहे. जेव्हा वृद्ध महिलेने विचारले की तुम्ही कधी खाली, तेव्हा त्यांनी सांगितले की जेव्हा तुमचे नातवंडे, शेजारी आणि सुनेने खाल्ले तेव्हाच माझे पोट भरले. त्यानंतर जेव्हा वृद्ध महिलेने उरलेल्या खिरेचा वापराबद्दल विचारले तेव्हा गणेशजींनी तिला ते शहरात वाटण्यास सांगितले. वृद्ध महिलेने खीर वाटली तेव्हा राजालाही ते कळाले. यावर त्याने वृद्ध महिलेला आपल्या दरबारात बोलवले. संपूर्ण प्रकरण जाणून घेतल्यानंतर त्याने वृद्ध महिलेचे ते खिरेचे टोप स्वतःकडे बोलवले. पण ते टोप राजाच्या महालात पोचतात त्यात कीटक, विषारी प्राणी तयार झाले. हे पाहून राजाने ते भांडे म्हातारीला परत दिले. ते खिरीचे भांडे घरी घेऊन गेल्यावर ते चांगले झाले. त्यानंतर म्हातारीने पुन्हा गणेशजींना उरलेल्या खिरीच्या वापराबद्दल विचारले. मग त्यांनी तिला झोपडीच्या कोपऱ्यात ते पुरण्यास सांगितले. असे केल्यानंतर ती म्हातारी रात्री झोपी गेली आणि गणेशजी तिच्या झोपडीला लात मारून गायब झाले. दुसऱ्या दिवशी जेव्हा त्या म्हातारीला जाग आली तेव्हा तिला तिची झोपडी महालात रूपांतरित झालेली आणि सोन्या दागिन्यांची भरलेली खिरीची भांडी आढळली. गणेशजींचे आशीर्वाद ऐकून ती म्हातारी खूप आनंदी झाली. हे भगवान गणेश, तुम्ही वृद्ध महिलेला जे फळ दिले होते ते फळ सर्वांना द्या. कथा सांगणाऱ्याला, कथा ऐकणाऱ्यांना, जे कोणी ही कथा पूर्ण ऐकली सर्वांना भरभरून यश आशीर्वाद द्या. त्यांची सर्व संकटे दूर करा. हीच तुमच्या चरणी प्रार्थना.